नमस्कार मंडळी, चला तर आपण आता नवीन व्लॉग करणार आहोत. तो पण होलीचा सण आहे. आता जोरदार आपला होलीचा सण होणार आहे. आणि आता आम्ही गावी आलेलो आहोत आमच्या राजपूर कोलीवाड्यात. आमचा गाव मुरुड जंजिरा तुम्हाला तर माहीतच असेल, पण त्या मुरुड जंजिरामध्ये आमचा एक छोटासा कोळीवाडा डोंगराच्या आर खुशीला लपलेला आहे आणि समोर मस्त नजारा समुद्राचा आहे. त्या समुद्राच्या किनाऱ्याला आम्ही राहतो आणि आमचा राजपूर कोळा इट राजपूर कोळीवाडा इथं वसतो या समुद्रकिनारी आणि डोंगराच्या कुशीत. तर चला आज आम्ही एक नवीन तुम्हाला ब- बघण्यासाठी आमचा कोलीवाड्यातील होलीचा महोत्सव बघायला आता या तुम्हाला व्हिडिओ मार्फत आपल्या चॅनल यूट्यूबवर बघायला मिळेलच. तर आता आम्ही जाणार, थोडीशी मासेमारी करणार समुद्रात आणि संध्याकाळी येऊन थोडा होलीचा कार्यक्रम होणार. हा आमचा राजपूर कोळीवाडा डोंगराच्या कुशीत आणि समुद्राच्या किनाऱ्यालाच आमचा छोटासा कोळीवाडा वसलेला मुरुड जंजिऱ्यामध्ये. तर चला आता आम्ही आमच्या छोट्या बोटीत बसून आम्ही आमच्या मोठ्या बोटीत जाणार. ही माझी मोठी होडी आहे नेत्रावती, ही माझी छोटी, हिच्या एक मोठी होडी आहे. धीरज,
यांना उठाव या
चला आपण आता निघालेलो आहोत आपल्या मोठ्या बोटीत जायला छोट्या टपरीतून. गणपती बाप्पा हवलाय मातेच, एकविरा मातेच, येलकोट येलकोट. तर मंडळी नजारा बघा, हा समुद्र किनारा बघा. तर आता तुम्हाला जंजिरा किल्ला सुद्धा पाहायला भेटल. हा आमचा राजपूर कोळीवाडा समोर दिसतोय तो, आणि हा समोरच जंजिरा किल्ला सुद्धा दिसत आहे.
चला, आपण आता आपल्या मोठ्या बोटीमध्ये आलेलो आहोत. छोट्या बोटीतून आमचा समोर दिसतोय तो राजपूत कोळीवाडा आणि हा दिसणारा नजारा जंजिरा किल्ल्याचा. हा आमच्या गावातील जंजिरा किल्ला आणि त्या जंजिऱ्याच्या पलीकडच आपला शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेला पद्मदुर्ग किल्ला. तो आता दिसत नाही, जरा उन्हामध्ये जरा दूर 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 पडलेला आहे, त्यामुळे तो दिसण्यात येत नाही. चला मंडळी, आता आपण पापलेटच्या मासेमारीसाठी जात चाललो आहोत आणि आज मस्त होळीचा सण आहे. होळीच्या दिवशी आज आमच्या बोटीत ही छोटीशी धमाल असतं. बघा, लहान मुलं सुद्धा आलेली आहेत, शाळेला सुट्टी पडली. तसेच ते आज होळीच्या दिवशी होळी म्हणजे जी संध्याकाळची आम्ही मजा करणार, त्यासाठी ती मुलं मजा करण्यासाठी आलेली आहेत. तसेच आम्ही आता पापलेटच्या मासेमारीसाठी समुद्रात जाला टाकणार आहोत आणि आता तुम्हाला बाजूला जंजिरा किल्ला सुद्धा दिसणार आहे. हा आहे जंजिरा पोर्ट. हा आमच्या राजपूर कोळीवाड्यात हा आहे जंजिरा किल्ला आणि ही आमची बोट जयदेव नौका. हा आमचा समोरचा राजपूर कोळीवाडा. तसेच आज होळीच्या होळीच्या सणानिमित्त आज आमचा होळीमध्ये छोटासा मासेमारीचा कार्यक्रम झाल्यावर इथं होळीच्या सणाचा होळीमध्ये कार्यक्रम सुद्धा होणार, हाऊस मजा होणार. ते हाऊस मजा करण्यासाठी छोटी पोरं सुद्धा आज बोटीत आलेले आहेत. त्यांना शाळेला सुट्टी पडलेली आहे. शाळेच्या सुट्टी निमित्ताने ते बोटीमध्ये हाऊस मजा करण्यासाठी आलेले आहेत एक दिवसासाठी. चला तर आपण आज पापलेटची मासेमारी करणार. हा जंजिरा किल्ला आणि त्याच्या बाजूला हा होणारा राक्षसी कृत्य देवाने निसर्गरम्य घडवलेला आहे. समुद्र म्हणजे निसर्गरम्य. त्या समुद्रात उठले सुटले राक्षस उठतात आणि नुसत्या दगड माती ढोंड समुद्राला भर टाकतात आणि नको तिथं व्याप करून ठेवतात. आमच्या कोळी बांधवांच्या आड अडचण ही आलेली म्हणजे मोठा राक्षस ही समुद्रात नको तिथं भराव टाकायचा आणि कोळी लोकांच्या पोटावर पाय आणून ठेवायचा. चला आता आपण आता पापलेटची जाली समुद्रातून काढत आहोत. बोला हनदेवा बोल सर्गहन. हे बोल एकविरायचं गाणं बोला. आयमांदी कोणाला पावले. हन देवा सर्ग देवा सर्ग हन. ए देवाकल सर्ग मांगा चला. हा बोला देवा बोल सर्ग हन. ए गणपती बाप्पा. चला पहिलाच एक पापलेट आलेला आहे. देवाने हाक ऐकलेली आहे आपली, एक देवाने हाक ऐकलेली आहे. एकारा हन बोल देवा दुसरो सर्गो एकविरा मातेचा. चला दुसरा पापलेट आलेला आहे. या पापलेट काढत आहेत, साफ करत आहेत.
चाकू घे, चाकू घे.
चाकू घे ना.
हन देवा सर्ग.
एकेरे माते की जय.
हे मांगा देवाकल देवाकल मांगा देवा बोल हन. हे बोला. चला तर तिसरा पापलेट आलेला आहे. बोला गणपती बाप्पा खंडोबा महाराज की. गणपती बाप्पा एकविरा मातेचा येलकोट येलकोट. चला मंडळी, आता पापलेटची जाली पाण्यात सोडत आहेत. हा पद्मदुर्ग किल्ला आपला दिसत आहे इथं, थोडा थोडा दिसत आहे. ऊन दूर पडलाय त्यामुळे काही दिसण्यात येत नाही तेवढा. चला तर थोड्याच वेळात नंतर तो जाला आपला पापलेटचा समुद्रातून काढला जाईल. चला तर मंडळी, आपले पापलेटची जाली टाकली होती समुद्रात, ती आता वरती काढत आहेत परत बोटीमध्ये. आणि पापलेट आपल्याला एक दोन आलेले पण आहेत पापलेट. जिंदा माल जिवंत. ए येते येते गे येते पापलेट. बोला एकविरा मातेचा. बोलशीव ना गाना. आय माझी कोंबऱ्यावर बैसली ग, कोंबऱ्यावर बैसली.
आई माझी कोंबड्यावर बैसली ग, कोंबड्यावर बैसली.
गो आय माझी डोंगरची सावली ग, डोंगरची सावली.
आई माझी डोंगरची सावली ग, डोंगरची सावली.
नी आय माझी कृपेची सावली ग, कृपेची सावली.
आई माझी कृपेची सावली
नी आय माझी दयेची माऊली ग, दयेची माऊली.
आई माझी दयेची माऊली ग, दयेची माऊली.
एकविरायचं आणि आय माझी कोल्यांच्या वंशाची ग, कोल्यांच्या वंशाची.
आई माझी कोल्यांच्या जाती ग, कोल्यांच्या जाती.
आणि आय माझी दर्याच्या किनारी ग, दर्याच्या किनारी.
आई माझी दर्याच्या जाती ग, दर्याच्या
आणि आय आली बोटीत बैसून ग, बोटीत बैसून.
आई माझी बोटीत बैसून ग, बोटीत बसून.
आय माऊलीचा. चला तर आता आपण घरी चाललो. चार पाच पापलेट भेटलेले आहेत. चला आता आमचा राजपूर कोळीवाडा येईलच आहे तो जंजिरा पोर्ट. चला आता आता आमची बोट. चला मंडळी, तर आता आपण मच्छी मारून आलेलो आहोत. पापलेट आपल्याला चार पाच पापलेट भेटलेले आहेत आणि आता आपण चाललो आहोत ते आपल्या घरी. चला आपल्या छोट्या बोटीत बसलेलो आहोत, आता आपण जाणार. चला मंडळी, आपण आता घरी चाललो आहोत ना. हे इकडे देखा, इकडे देखा, इकडे देखा, या इकडे देखा. हवलाय मातेचा जय घ्या, हवलाय मातेचा. देखा.
चला तर आपण आता आप- किनाऱ्याला लाग किनाऱ्याला पोहोचणार आता आम्ही आमच्या घरी जात. हा आमचा कोळीवाडा बघा, डोंगराच्या कुशीला, समुद्राच्या किनाऱ्याला, राजपूर कोळीवाडा.